लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शहर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न. गुढीपाडवा, रमजान ईद व श्रीराम नवमीनिमित्त लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने अठ्ठावीस मार्च रोज शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता उदगीर शहर पोलीस ठाण्यात शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे बोलताना सांगितले की, गुढीपाडवा, रमजान ईद, श्रीराम नवमी सण साजरे करताना सर्व नागरिकांनी एकोप्याने सण साजरे करावेत. उदगीर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून सण मोठ्या उत्साहात शांततेत साजरा करावा व पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन केले व पोलीस प्रशासनाच्या वतीने मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टी देण्यात आली. यावेळी उदगीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंह अनलदास, सर्व पोलीस अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, पंचायत समितीचे माजी सदस्य, माजी नगरसेवक या बैठकीस उपस्थित होते. या प्रसंगी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचा सत्कार करण्यात आला.